कोणाचाही खरं तर यावरती विश्वास बसणार नाही. याबद्दलची अधिकृत घोषणा अजून गोव्यातनं करण्यात आलेली नाही, पण राष्ट्रपतींनी तसं ट्विट केल्याचं आपण बघतोय. आपण दिनेशकडे जाणार आहोत. दिनेश, आत्ता गोव्यातनं काय माहिती मिळते?
गोव्यात आता जवळपास ही बातमी विशाल पोहोचलेली आहे. अत्यंत दुर्दैवी अशी बातमी म्हणावी लागेल की तीन वेळा सलग तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेले गोव्याचे मुख्यमंत्री Manohar Parrikar, जे गोवेकरांचे भाई म्हणून ओळखले जातात, त्यांचं या स्वादुपिंडाच्या कर्करोगाने दुर्दैवी निधन झालेलं आहे आणि त्यामुळे सबंध गोवा शोकसागरात बुडालेला आहे. ही बातमी सबंध गोव्यामध्ये आता पोहोचलेली आहे. गोव्यातले भाजपचे नेते सगळे आता पर्रीकरांच्या निवासस्थानी हळूहळू दाखल होत आहेत आणि त्याचबरोबर इतर सगळी जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा आहे, ते पण प्रशासनाचे अधिकारी आता पर्रीकरांच्या निवासस्थानी दाखल होत आहेत. खरं तर पर्रीकर हे असं व्यक्तिमत्व होतं की अत्यंत म्हणजे जमिनीवर ज्यांचे पाय, म्हणजे नेते, मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री असणारे पर्रीकर गोव्यात वावरताना असे वाटायचेच नाहीत की ते मुख्यमंत्री आहेत किंवा संरक्षण मंत्री आहेत.